सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल अशी रांगोळी कशी काढायची ते बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवणार आहे की सुंदर अशी छोटीच पण सुंदर अशी आणि लवकरात लवकर रांगोळी कशी काढता येईल मकर संक्रांतीसाठी. चला तर बघूया. मी एका पाटावरती काढून दाखवत आहे तुम्हाला रांगोळी. हा असा पाट घेतला, मग त्यावरती सर्वप्रथम असा गोल आकाराचं सर्कल असं काढलेला आहे मी. मग त्यामध्ये मोरपंखी रंगाचा कलर भरलेला आहे, मोरपंखी रंग ॲक्च्युली भरलेला आहे. सुंदर वाटतो तो कलर, डार्क असतो ना सेंटरमध्ये. हा बघा अशा प्रकारे. आणि मी ना रांगोळी पूर्ण हातानेच काढते, कुठल्याच प्रकारचा साचा वगैरे न वापरता. कसं असते, कधी साचा अवेलेबल असतो कधी नसतो, हात तर आपल्या आपल्या जवळच असतात ना, मग आपण काढू शकतो हाताने कधी पण. त्यामुळे मी प्रॅक्टिस करताना तुमच्याकडून हातानेच करून घेते. असं बघत राहा मी कशी काढते. पूर्ण रंग भरलेला आहे मोरपंखी आणि मग त्यावरती मी मकर संक्रांत असं लिहित आहे. ही मकर संक्रांत स्पेशल रांगोळी आहे म्हणून मकर संक्रांत लिहायचं. बघा पूर्ण लिहिणं झाल्याच्या नंतर किती छान वाटत आहे. आपल्या हाताने स्वतःच्या रांगोळी काढायची मज्जाच वेगळी असते. साच्याने ठीक आहे, बट हाताने जास्त छान वाटते. हे बघा, त्यानंतर स्वतःच्याच हाताला साचा बनवून असे डॉट्स किती सुंदर प्र प्रकारे काढत आहे मी. बघून घ्या रांगोळीचं पीठ हातामध्ये कसं पकडायचं आणि खालती कसं सोडायचं. त्यावरती बोटाने असे टिंब टिंब देऊन घ्यायचे खोल खोलवरती, जेणेकरून आपल्या रांगोळीला सुंदर असं स्वरूप येईल. अगदी सिंपल अशी पण खूप छान दिसणारी रांगोळी आहे. त्यानंतर मी गुलाबी रंग वापरलेला आहे. त्याचे पण छोटे छोटे पांढऱ्या रंगापेक्षा गुलाबी रंगाचे डॉट्स जरा छोटे घेतलेले आहेत. जरा छोटे असतील ना मग छान वाटतात ते. मग त्या गुलाबी रंगाच्या डॉट्सला पण मी बोटाने बोटाच्या मदतीने माझ्या हाताच्या असं खोलवर डॉट्स देत आहे.
किती छान प्रकार वाटत आहे हा, बघू शकता तुम्ही लोक. त्यानंतर त्याच्या अवतीभोवती अशा चंद्राच्या आकाराने डिझाईन काढून घ्यायची. खूप सुंदर वाटते ही संपूर्ण झाल्याच्या नंतर. हे बघा, हळूवारपणे काढून घ्यायची. ही झाली आपली आजची मकर संक्रांत स्पेशल रांगोळी.